सांगणं आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर.
गोरगरिबांचे लेकरं खूप आक्रोश करताय, खूप तळतळ आहे त्यांचं, खूप काम आहेत, खूप कष्ट आहेत आई बापाचे. एकदा मराठा समाजाच्या लेकराकडे बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी. आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले, पण ओबीसी बांधव सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले. सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं. आम्ही तसे खंबीरच आहेत, आम्ही लढणार आहे.
दादा दादा एक शेवटचा प्रश्न आहे.
इथून
तुम्ही एक प्रयोग त्याच्यामध्ये केला होता, मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा, मराठा समाजाला. हा कुठेतरी प्रयोग जो आहे तो फॅक्टर म्हणून जो मेसेज गेला तो चुकीचा गेलाय का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं का?
नाही नाही, आता ते जुळलं नाही आमचं, काय करू? जुळलं असतं तर सुपडा सापच केला असता. हा, सगळ्यांचा.
दादा, इथून पुढे तुम्ही पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात का?
आणि नाही बाबा, तुम्ही तर कुंकडचे कुंकडे चालले बाबा.
निवडणूक निकालानंतर पहिल्यांदा देवदर्शन दौरा करताय, आई तुळजा भवानीला काय साकडं घातलं, काय मागणं मागितलं?
आणि पुढचं नियोजन काय आहे तुमचं?
आईच्या चरणी फक्त नतमस्तक होण्यासाठी आलो. पाठीमागेही खूप वेळेस आम्ही आलो. हे दैवत आहे हिंदूचे धर्मातील आई तुळजा भवानी, कुलस्वामी आई तुळजा भवानी कुलदैवत आहे. त्यामुळे इथं दर्शनाला, पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक वेळेस आम्ही जातो येतो. असं काय नाही, निवडणूक फेवडणुकीचं काय नाही, निवडणुकीचा काय विषय नाही.
मराठा आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आहे?
आता उपोषण होणार जबरदस्त.
पाटील
सरकार स्थापन झाल्याच्या नंतर गोष्ट
पाटील नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीत जे बहुमत मिळाले त्याच्यावर कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे. ईव्हीएम बाबतीत त्याच्यावर संशय व्यक्त केला जातो. आपल्याला काय वाटतं त्याबाबत? खरंच ईव्हीएम याच्यामध्ये परिणामकारक ठरलं का किंवा ईव्हीएम झालंय का?
नाही, आता ते मला नाही माहित, कारण ज्यातलं माहित नाही त्यात बोलू नाही, आणि मला ज्यातलं माहित आहे ते सोडित नसतो. मग मी ते पुढं कुणी असो.
बरं बरं मुख्य हा बोला बोला.
तर यांनी सांगितलं होतं की पुढचं नियोजन काय, तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे. महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण, आमरण उपोषण करणार आहे. एखाद वेळेस बहुतेक असंही होऊ शकतं की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही, पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतं.
आणि
मनोज भाऊ, मनोज
मुंबईत सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो.
हे थांबा, थांबा, थांबा.
पण आता आधी समाजाला विचारणं आहे की सामूहिक उपोषण आंतरवालीतच करायचं का आमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं, हे सुद्धा होऊ शकतं, शक्यता आहे. बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईत सुद्धा होऊ शकतं, पण आधी समाजाला विचारावं लागेल.
दादा दादा दोन नावं मुख्यमंत्री पदासाठी सध्या रस्सीखेच सुरू दिसते. भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहेत तर एकनाथ शिंदे यांची माणसं आहेत. आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे?
नाही, शेवटी काय असतं बरं का, काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, लढावं लागणार आहे. कोणी आलं तरी, म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे. आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे. कोणी झालं तरी मुंडकर पाय देऊन आरक्षण घेणार.
फडणवीसला शुभेच्छा देणार, देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री पदासाठी?
अरे आधी होऊ द्या तर खरी, कोण होत आहे कोण नाही, का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला कोणाला पण.
त्यांच्यातल्या त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाहीये, त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही. पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमरण उपोषणावर, सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीवर ठाम आहे. परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानाला, बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे. पण समाजाला विचारतो, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल, आंतरवालीतच करायचं का मुंबईत करायचं, पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही.
नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात?
सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार आणि घराघरातले लाखो मराठी, शेकडो मराठी तिथं बसणार आहेत.
दादा दादा एक शेवट, दादा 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 एक प्रश्न आहे दादा. दादा हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजाबाबतीत जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही, त्याच्या मागे कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा?
त्याला काय कारण उघड उघड आहे, आम्ही मैदानातच नव्हतो, नाही तर पाडून टाकले असते, धनाधन पाडले असते सगळे. मालक समाज आहे, समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही. मुलगा म्हणतो मी समाजाला, मी समाजाचा मुलगा आहे, मूर्खासारखा मी समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार नाही. पण समाजाशिवाय, मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही.
दादा दादा.
यांच्या सुद्धा मागं मराठीचे यांनी म्हणावं, एखाद्या आमदारांनी मराठी साथ नाही, मग बघा त्याला कसं गचुऱ्याला धरून बाहेर काढतात मराठी.